श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सत्तावीस एप्रिल, वार रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र महिन्यातील चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी तसं तर येत असते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं आणि चैत्र महिना हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यामध्ये येणारी चैत्र अमावस्या देखील तितकी शुभ आणि महत्त्वाची समजली जाते. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि आपले पितर हे प्रसन्न होतात आणि त्यांचे कृपा आशीर्वाद हे आपल्यावरती कायम राहत असतात. त्याचबरोबर अनेक जण दर अमावस्येला व्रत करत असतात, परंतु या व्रताची सुरुवात ही कुठल्याही अमावस्येपासून केली जात नाही, तर ती फक्त चैत्र अमावस्येपासूनच या व्रताला सुरुवात केली जात असते आणि यानंतर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्या तिथीला हे जे व्रत आहे तर ते केलं जात असतं. या व्रताला अन्नाई व्रत असं देखील म्हटलं म्हटलं जातं. म्हणजे अग्निचैत्रासह बाराही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. तर या चैत्र अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची देखील पूजा सेवा केली जात असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय देखील केले जातात, त्याचबरोबर सेवा देखील केल्या जात असतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आज चैत्र अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जी आहे तर ती वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन जाईल. घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरात अखंड माता लक्ष्मी निवास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे, या दिवशी कोणकोणते प्रभावी उपाय करायचे असतात, त्याचप्रमाणे कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये जो जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अगदी बारा वाजेपर्यंत तुम्ही या वेळेमध्ये कधीही करू शकता. परंतु तुम्हाला जर शक्य झालं तर आता तुम्ही घरीच असाल तर मग हा उपाय तुम्ही साडेसहा ते साडेसात पर्यंत करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करत असते, येत असते आणि यामुळे ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायांचा आपल्याला नक्कीच जे फळ आहे तर ते लवकर मिळत असतं. परंतु ज्यांना नाही शक्य त्यांनी अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालेल. तितकंच त्या उपायाचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण मानली जात नाही आणि त्यामुळेच या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते, शिवाय नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच जर आपण आज घरामध्ये हा उपाय केला तर घरातील था वादविवाद, भांडणे थांबून आनंदाचं वातावरण आपल्या घरमा घरामध्ये निर्माण होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश, कटकटी होत असतील, खास करून नवरा बायकोमध्ये भांडणे होत असेल तर हा उपाय संध्याकाळी आवर्जून करून बघा. यामुळे नक्कीच घरातील वादविवाद दूर होतात. त्याचबरोबर अमावस्येला हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा कमी होतो आणि पितृदोषापासून होणारे त्रास जे आहेत तर ते देखील नष्ट होत असतात. तसेच हा उपाय केल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून, नकारात्मक शक्तीपासून आपलं घर जे आहे तर ते दूर राहतं. आपल्या कुटुंबातील सदस्यांचा नेहमी बचाव होत असतो. या उपायाने घरातील लहान मुलं जर सतत हट्टीपणा करत असेल, सतत आजारी पडत असेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या यासारख्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतात. घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल आणि कष्ट मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला जर म्हणावं तसं यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहत नसेल तर संध्याकाळी तुम्ही आज अमावस्येला कापुरासोबत ही एक वस्तू आवर्जून जाळून बघा. कारण आपल्या धर्मात अग्नीला मोठे स्थान आहे. ऋग्वेद काळात यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जाते. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधीमध्ये अग्नी पूजा होम जो आहे होमच्या रूपात केला जात असतो. त्यामुळे आपण दर अमावस्येला घरामध्ये अग्नि होम करावा असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. परंतु सर्वांनाच हा अग्निहोम करणे शक्य होत नाही आणि का म्हणूनच कापुरासोबत आपल्याला ह्या काही प्रभावशाली वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला अग्निहोमाचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच मिळ मिळत असतं. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. जो आपण नेहमी दिवा धूप लावतो, अगरबत्ती लावून घेतो तर तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते अगदी प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तुमची उजवी बाजू जी आहे तर ती त्या बाजूला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याची दक्षिण दिशेकडे वाट करून एक दिवा नक्की लावायचा आहे, कारण या दिवशी पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरून लोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेमध्ये कुठलाही अंधार हा येऊ नये म्हणून हा दिवा त्यांना समर्पित म्हणून घराच्या मुख्य दरवाजावरती लावला जात असतो. ज्या घरी दर अमावस्येला हा दिवा लावला जातो त्या घरात पितृदोष हा नावाला सुद्धा उरत नाही. पितर हे नेहमी प्रसन्न असल्यामुळे त्या घराची दिवसेंदिवस प्रगती होत असते. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा जो आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर कापूरदानी असेल जाळण्यासाठी किंवा माती तांब्याचं तांबण प्लेट घेतलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर सर तुम्हाला सर्वप्रथम त्या मातीच्या भांड्यामध्ये मूठभर अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहे. त्या तांदूळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही घरामध्ये जो साधा कापूर वापरता तो देखील घेऊ शकता. यानंतर त्या कापराच्या वरून तुम्हाला तीन हिरवी वेलची जी आहे तर त्या ठेवायच्या आहे. तीन ज्या फूल असलेल्या लवंगा आहेत तर त्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे थोडीशी काळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. काळी मोहरी नसेल तर तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता, परंतु काळी मोहरी ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच म्हणून चिमूटभर काळी मोहरी ही आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. या दोन्ही वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचे आहे, कारण या दोन्ही वस्तू नकारात्मक बाधा, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात.
जेव्हा आपण या वस्तूंचा उतारा आपल्या घरातील सदस्यांवरून करतो तर आपल्या घरातील सदस्यांना कुणाची नजर लागलेली असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल तर या उपायाने दूर होते. आणि म्हणूनच या दोन वस्तू तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायच्या आहे. खास करून घरात जी लहान मुलं असतात तर त्यांच्यावरून आवर्जून उतरून घ्या, कारण लहान मुलं सतत किरकिरपणा, हट्टीपणा, चिडचिड करत असतात. कारण मुलांना नजरबाधा जी आहे तर ती खूप लवकर होत असते. मुलांवरून उतरून घ्यायची आहे. आजारी व्यक्ती असेल तर त्या, त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरून घ्यायची आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहे आणि कापूर ठेवायचा आहे. फक्त एकच चिमूट काळी मोहरी आणि काळे उडीद घ्यायचे आहे आणि प्रत्येकावरून तेच उतरवायचे आहेत, वेगवेगळे घेण्याची गरज नाही. यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन तीन थेंब तूप जे आहे शुद्ध तर ते त्यावरती टाकायचं आहे. म्हणजेच काय तर आहुती द्यायची आहे. म्हणजे थोडंसं तूप ओर ओरडून तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडं हे भांडं तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित करणार आहे त्यावेळी तुम्हाला मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. काही वेळाने ते भांडं थोडं शांत होत आलं की घरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. आपल्या अंगणामध्ये त्याचा धूर फिरवायचा आहे की जेणेकरून आपला अंगणामधला ओरा जो आहे तर तो देखील नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होईल. परत तिथून उचलून तुम्हाला घरात तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू तेवत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर त्या भांड्यातील वस्तू शांत झाल्या झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडांच्या मुळापाशी हे पाणी टाकू शकता किंवा तसंच तुम्ही घराच्या बाहेर टाकून दिला तरी देखील चालणार आहे. उरलेल्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकल्या तरी सुद्धा चालेल किंवा मातीमध्ये दाबून टाकल्या तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आवर्जून आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपलं घर हे पवित्र होतं, बाधा मुक्त होत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदायला सुरुवात होत असते. तर आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा तेलाचा दिवा नक्की लावा. या वृक्षाला आवर्जून जल अर्पण करा आणि या वृक्षाखाली बसून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा करा. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडात आपल्या पूर्वजांचा वास असतो आणि या उपायाने जीवनातील सर्व अडीअडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतात, जे आपल्या नेहमी कामामध्ये येत असतात. जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, कामात अडथळा येत असेल तर त्या व्यक्तीने आवर्जून आज पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. वृक्षाखाली बसून सांगितलेल्या मंत्राचं पठण करा. त्या व्यक्तीच्या कामातील सर्व अडचणी अडथळे हे हे जे आहेत तर ते शंभर टक्के दूर होतील. तसेच आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या बाहेर च्या साईडने आपण एक पायपुसणी ठेवत असतो तर त्या पायपुसणी खाली तुम्हाला दोन कापुराच्या वड्या किंवा थोडा थोडासा तुरटीचा खडा जो आहे तर तो देखील तुम्ही एखाद्या कापडामध्ये बांधून ठेवू शकता, कारण यामुळे बाहेरील कुठलीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी अडथळे जे आहे तर ते देखील निर्माण होत नाही. म्हणून दोन कापराच्या वड्या, एक तुरटीचा खडा या या नेहमी आपल्या पायपुसणीखाली ठेवायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आज चैत्र अमावस्येला आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला त्या उपायांचा सेवेचा लाभ जो आहे तर तो नक्कीच मिळेल. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय आवर्जून करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.